नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण विशेष करून त्या गोष्टीवरती चर्चा करूया की जे एक्झाममध्ये वारंवार येत आहे. जसं की तुम्ही महिला व बाल विकासची एक्झाम बघितलेली असेल, त्याच्यामध्ये आलेले प्रश्न असतील किंवा समाज कल्याणची आगामी परीक्षा आहे त्याच्यामध्ये येऊ शकतात किंवा आदिवासी विकास विभागची परीक्षा आहे त्याच्यामध्ये सुद्धा येऊ शकतात. आणि बऱ्याचदा TCS आणि IBPS ने या प्रश्नांवरती जास्त फोकस केलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती अशी विखुरलेली असते, परंतु एकाच व्हिडिओमधून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता, म्हणजे टाइमपास न करता आपण मुख्य मुद्द्यालाच हात घालू. तुम्हाला काय करायचं, सरळ ते लिहूनच घेतलं तरी चालेल, लिहिणं जर जीवावर येत असेल तर स्क्रीनशॉट जरी काढला तरी चालेल. चला तर मग सुरू करूया. आजचा आपला टॉपिक नेमका आहे तो म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे महत्वाच्या गोष्टी असतात आणि त्याच्या संबंधित कलमे असतात. जसं की फॉर एक्झाम्पल आता आपण बघूया पहिली स्लाइड. या पहिल्या स्लाइडवरती तुम्ही बघू शकता की पहिला आपला प्रश्न आहे की बा संसद जे आहे, संसदसाठी कलम कोणता प्रश्न आलेला आहे, सर्वांनाच माहित आहे. एक्झाम जर तुम्ही डेली देत असाल म्हणजे रेग्युलरली देत असाल तर तुम्हाला माहितच आहे संसदेचा कलम किती आहे, 79 आहे. राष्ट्रपतीचा कलम किती आहे, 52 आहे. उपराष्ट्रपतीचा कलम किती आहे, 63 आहे. राज्यसभेसाठी कलम किती आहे, 180 आहे. आणि लोकसभेसाठी कलम किती आहे, 181 आहे. अतिशय महत्वाची स्लाइड आहे, लगेच याचा स्क्रीनशॉट काढून टाका. एक दोन वेळ लिहिलं तुम्ही डायरेक्ट पाठच होऊन जाईल. सरळ सरळ कलम किती, 79. राष्ट्रपतीची कलम किती आहे, 52. उपराष्ट्रपतीची कलम किती आहे, 63 आहे. राज्यसभा आणि लोकसभा कन्फ्युज व्हायचं नाही. राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असते, त्यामुळे 180 कलम ध्यानात ठेवायचं, म्हणजे पहिले येते. त्यानंतर लोकसभा हे कनिष्ठ सभागृह असते, म्हणून सेकंड नंबरला ध्यानात ठेवायचं, 181 असते. अशा प्रकारे हे केंद्राच्या रिलेटेड झालं. सेम आपल्याला पुढे बघायचं आहे आता हे राज्याच्या संबंधित. जसं की समजा आपण तिथं राष्ट्रपती बघितला, इथं राज्यपाल, राज्यपालाची कलम किती आहे, 153 आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्याची कलम किती आहे, 163 आहे. विधिमंडळ किती आहे, 168 आहे. विधान परिषद 169 हे कलम आहे आणि विधानसभेसाठी 170 हे कलम आहे. आता जे अलीकडे एक्झाम झाली महिला व बाल विकास विभागाची, याच्यामध्ये हे दोन स्लाइडवरच्याच जवळपास प्रत्येक शिफ्टमध्ये क्वेश्चन आलेले आहेत. अतिशय महत्वाची स्लाइड आहे, याच्यावरती डेफिनेटली येतोच TCS आणि IBPS साठी एक्झाम मध्ये. पॉलिटिकल सायन्स जो आपला कॉर्नर असते एक्झामचा, त्याच्यामध्ये हा टॉपिक येतोच, त्यामुळे ध्यानात ठेवायचं. परत एक वेळ बघा तुम्ही की राज्यपाल काय आहेत आपले, तर राज्यपालची कलम जर बघितली आपण तर किती आहे, 153 आहे. राष्ट्रपतीची किती होती तिथं, ते ध्यानात ठेवायची, इथं राज्यपालची ध्यानात ठेवायची. मुख्यमंत्र्यासाठी कलम आहे 163, त्यानंतर विधिमंडळ 168. माझी जी शिफ्ट झाली होती महिला व बाल विकासासाठी, त्याकरता विधान परिषद आले होतं. विधान परिषद किती, 169 आहे आणि विधानसभा किती आहे, 170 आहे.
तिथं किती होतं ते ध्यानात ठेवायचं आणि इथं किती आहे ते ध्यानात ठेवायचं. चला तर पुढे जाऊया. आता पुढची स्लाइड सुद्धा अतिशय महत्वाची आहे. जर तुमचा पेपर थोडासा हार्ड लेवलचा आला तर त्यासाठी सुद्धा आपण तयार असायला पाहिजे. जसं की वित्त आयोगाची कलम किती आहे? 280 आहे. सध्याचा वित्त आयोग कोणता चालू आहे आणि त्याचे अध्यक्ष कोण आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि जर येत नसेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर तर टाकणारच आहे. तर बघा, वित्त आयोग आहे, कलम किती आहे? 280 आहे. याच्यावर सुद्धा TCS ने बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर लोकसेवा आयोगाची कलम जर बघितली आपण तर लोकसेवा आयोगाची कलम बघा इथं आहे 315, याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. निवडणूक आयोग 324. आता निवडणूक आयोगाविषयी लक्षात ठेवा, जे आपले राजीव कुमार होते, या राजीव कुमार यांनी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे राजीनामा नाही दिला त्यांनी, त्यांचा कालावधी संपलेला आहे. त्यामुळे आता मुख्य निवडणूक आयुक्तपदी नवीन व्यक्तीची निवड झालेली आहे. त्या नवीन व्यक्तीचं शेवटचं अक्षर सांगतो मी तुम्हाला, कुमारच आहे. जसे की राजीव कुमार असते तसे हे सुद्धा कुमार आहेत. तर त्या निवडणूक आयोगाच्या मुख्य आपले केंद्रीय निवडणूक आयोगाच्या जे मुख्य आयुक्त आहेत यांचं नाव काय आहे कमेंट बॉक्समध्ये टाका. सोबत महाराष्ट्राचे तुम्हाला माहित आहे वाघमारे साहेब झालेले आहेत, तर त्यांचं नाव सुद्धा काय आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. तर बघा, लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहे, लोकसेवा आयोगासाठी कलम आहे 315, निवडणूक आयोगासाठी आहे 324. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय कलम 124, 1 2 का 4 ध्यानात ठेवायचं. हा सुद्धा प्रश्न आलेला आहे TCS IBPS मध्ये बऱ्याचदा. आपला उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय दोन्ही ध्यानात ठेवायचे. तर सर्वोच्च न्यायालयाचे कोणता कलम आहे? 324 आहे, सॉरी आपला 124 आहे, 1 2 का 4 ध्यानात ठेवायचं. आणि उच्च न्यायालयासाठी किती आहे? 214 ते 231 आहे. तसंच जिल्हा सत्र न्यायालय असतं त्यासाठी जिल्हा न्यायालयासाठी कलम आहे 233. आता याच्यामध्ये अजून एक करंट अफेअरचा प्रश्न येतो, ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची अलीकडेच नियुक्ती झालेली आहे, खन्ना साहेब, संजीव खन्ना. तर आपल्याला ध्यानात असायला पाहिजे की करंट अफेअरच्या रिलेटेड जो टॉपिक असतो त्याच्यावरच बहुधा प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला कोण मुख्य न्यायाधीश आहे याच्यावरती प्रश्न न येता त्या म्हणजे सर्वोच्च न्यायालयासाठी कलम कोणता असतो हा विचारला जाऊ शकतो. म्हणून 124 ध्यानात ठेवायचा, उच्च न्यायालयाचा कलम ध्यानात ठेवायचा 214 ते 231 आणि जिल्हा न्यायालयाचा 233. हा जरासा तुमचा जर पेपरचा लेवल वाढला, म्हणजे पेपरची लेवल जी असते ते जर वाढली तर अशा प्रकारचे प्रश्न येतील. अदरवाईज लेवल जर कमी असली तर पहिल्या दोन स्लाइडवर ज्याप्रमाणे आपण प्रश्न दिलेले आहेत तसे प्रश्न येतील. पण आता याच्यापेक्षाही हार्ड लेवलवरती गेलं तर अशा प्रकारचे प्रश्न येतील. जसे की पंतप्रधानचा कलम किती आहे आपल्याला माहित असायला पाहिजे, 74 आहे. त्यानंतर पंतप्रधान कोण आहे तुम्हाला माहितच आहे, कोण आहे कमेंट बॉक्समध्ये टाका, टाकण्याची काही आवश्यकता नाही.
सर्वांनाच माहीत आहे की आपले पंतप्रधान कोण आहेत, तर त्यांच्यासाठी कलम कोणता आहे हे महत्वाचे आहे. तर काय आहे? 74 हा कलम आहे. त्यानंतर नियंत्रक व महालेखा परीक्षक, आपण त्याला कॅग म्हणतो, त्याच्यासाठी कलम आहे 148. आणि सध्याचे कॅग कोण आहेत? तर सध्याचे कॅग आहेत आपले संजय मूर्ती. तर संजय मूर्ती हा ऍडव्हान्स लेवलवरचा म्हणजे प्रश्न झाला की सध्याचे कॅग कोण आहेत? संजय मूर्ती, म्हणजे करंट अफेअरच्या रिलेटेड म्हणू शकतो आपण. कलम कोणता आहे? 148. हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे TCS ने महिला व बाल विकास मध्ये. त्यानंतर महान्यायवादी कोण आहेत? तर त्यासाठी कलम किती आहे? 76 हा कलम आहे. आणि महान्यायवादी कोण आहेत? तर आर व्यंकटरमणी हे आपले महान्यायवादी आहे. कलम ध्यानात ठेवायचा 76 आणि कोण आहेत? आर व्यंकटरमणी. त्यानंतर महाअधिवक्ता, तर महाअधिवक्ता कोण आहे? त्याच्यासाठी कलम आहे 165 आणि त्यासाठी कोण आहेत महाधिवक्ता? हे कशासाठी असतात? राज्यासाठी असतात. आणि आपले महाराष्ट्र राज्याचे कोण आहे? आशुतोष कुंभकोणी हे कोण आहेत? आपल्या महाराष्ट्र राज्याचे महाअधिवक्ता आहेत. अतिशय महत्वाची गोष्ट आहे. याचं कार्य काय असते तुम्हाला माहित आहे, लीगल कार्य असते. न्यायालयीन प्रकरण असतील किंवा कोणत्या प्रकारचा मार्गदर्शन लागत असेल न्यायालयीन, तर त्यासाठी या व्यक्तीची निवड झालेली असते, हे माहित आहे. हे अतिशय ऍडव्हान्स स्टेज आहे. या ऍडव्हान्स स्टेजवरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. आता परत एकदा आपण काय करू, फास्टमध्ये रिवाइज करू आणि नंतर पुढचं बघू. तर बघा, फास्टमध्ये रिवाइज, संसदसाठी कलम किती आहे? 79 आहे. राष्ट्रपती किती आहे? 52 आहे. उपराष्ट्रपती किती आहे? 63 आहे. राज्यसभा किती आहे? 180 आहे. लोकसभा किती आहे? 181 आहे. त्यानंतर सेम इकडे जर आपण गेलो राज्यामध्ये तर राज्यपालासाठी 153 आहे. राष्ट्रपतीसाठी किती होता? 52 होता आणि इथं किती आहे? 153 आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यासाठी 163 आहे. त्यानंतर पंतप्रधानासाठी आपण बघितलेलंच आहे पुढे 74. त्यानंतर विधिमंडळ कलम किती आहे? 168 आहे. विधान परिषद कलम किती आहे? 169 आहे. विधानसभा आहे 170. त्यानंतर पुढे जाऊन आपल्याला बघायचं आहे वित्त आयोगासाठी कलम 280, त्यानंतर लोकसेवा आयोग कलम 315, निवडणूक आयोग कलम 324, सर्वोच्च न्यायालय 124, त्यानंतर उच्च न्यायालय 214 ते 231 आणि जिल्हा न्यायालय 233. सोबतच जर लेवलवरती गेलो आपण तर पंतप्रधानसाठी कलम आहे 74. आपले नरेंद्र मोदी साहेब आहेतच पंतप्रधान, त्यामुळे कोणाला डाऊट नाहीच असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजे कॅगसाठी आहे 148. सध्याचे कॅग आहेत संजय मूर्ती. त्यानंतर महान्यायवादीसाठी कलम आहे 76 आणि सध्याचे महान्यायवादी आहेत आर व्यंकटरमणी. त्यानंतर महाधिवक्ता जर बघितले आपण तर महाराष्ट्रासाठी 165 कलम आहे, म्हणजे महाराष्ट्रासाठी आशुतोष कुंभकोणी हे आपले महाधिवक्ता आहेत. अशा प्रकारे काय आहे, परीक्षेमध्ये हे प्रश्न येतातच डेफिनेटली. कोऱ्या कागदावर लिहून टाका आणि खाली लिहून टाका की 100% येणारच आहेत. म्हणून याला काय करायचं आहे, तुम्हाला पाठच करायचा आहे. तर बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा अतिशय असाच धगधगता टॉपिक तुम्हाला मी देणार आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.